तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भारताच्या संसद भवनाची सुरक्षा भेदण्याचा प्रकार घडला. त्यानंतर यावर चर्चा व्हायला हवी की नाही या मुद्द्यावरनं संसदेत गदारोळ झाला. परिणामी विरोधी पक्षांच्या खासदारांना निलंबनाला सामोरं जावं लागलंय. खासदार निलंबित कसे होतात, सर्वाधिक खासदार कधी निलंबित झाले, चला तेही समजून घेऊयात. खासदार निलंबित कसे होतात बघा. कोणताही सदस्य अध्यक्षांच्या अधिकारांकडे दुर्लक्ष करत असेल तर तो निलंबित होतो. वारंवार जाणीवपूर्वक कामकाजात अडथळा आणत असेल तर तो खासदार निलंबित होतो. अध्यक्ष अशा सदस्याला ठराविक कालावधीसाठी निलंबित करू शकतो, करता येतं. कालावधी काही दिवस किंवा संपूर्ण सत्रासाठी हा लागू असतो. एखाद्या सदस्याला एकापेक्षा जास्त सत्रासाठी निलंबित करता येत नाही. राज्यसभेच्या नियम दोनशे पंचावन्न नुसार सदस्याला एका दिवसासाठी निलंबित केलं जाऊ शकतं. लोकसभेतील खासदाराला एक दिवस, काही दिवस किंवा संपूर्ण अधिवेशनासाठीच निलंबित करता येतं. बघा, दहा वर्षात किती खासदार निलंबित झाले? दोन हजार पाच ते दोन हजार चौदा ह्या कालावधीमध्ये एक्कावन्न, दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीस या कालावधीत एकशे एकोणचाळीस आणि दोन हजार तेवीस मध्ये आता हिवाळी अधिवेशनात सर्वाधिक एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. खासदार निलंबनाचा इतिहास काय? तर एक वर्ष एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये माजी पंतप्रधान इंदिरा गांधींच्या हत्येनंतर त्रेसष्ट लोकसभा खासदारांचं निलंबन करण्यात आलं. दोन हजार तेरा मध्ये देखील तेलंगणाच्या मुद्द्यावरनं बारा खासदारांचं निलंबन करण्यात आलं, ते आंध्र प्रदेशचे होते. वर्ष दोन हजार पंधरा मध्ये बॅनर घेऊन आलेल्या घोषणाबाजी करण्याच्या आरोपात काँग्रेसच्या पंचवीस खासदारांचं निलंबन झालं. दोन हजार एकोणीस मध्ये सभागृहातील गैरवर्तणुकीसाठी ए I D M K आणि टीडीपीच्या पंचेचाळीस खासदारांचं पाच दिवसांसाठी निलंबन करण्यात आलं. दोन हजार वीस मध्ये लोकसभेतल्या काँग्रेसच्या सात खासदारांचं पूर्ण अधिवेशन काळासाठी निलंबन करण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. दोन हजार वीस मध्ये सदनात गैरवर्तणूक केल्याप्रकरणी राज्यसभेतल्या आठ खासदारांचं निलंबन झालं. एकवीस मध्ये हेतुपुरस्पर हिंसक वर्तणुकीमुळे राज्यसभेतल्याच बारा खासदारांना निलंबित करण्यात आलं. आणि वर्ष दोन हजार बावीस मध्ये सदनात गोंधळ घालणाऱ्या राज्यसभेच्या एकोणीस खासदारांचं निलंबन करण्यात आलं होतं. दोन हजार तेवीस मध्ये सुरक्षेच्या मुद्द्यावरनं गोंधळ घालणाऱ्या एकूण एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालंय.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.